नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आपल्याला बारस सोडायला आहे ना, स्पेशल बनवायचे. तर काय बनवायचे चला ते दाखवते तुम्हाला. तर रोशनचं मत असं आहे, एअरटेलवाले आहेत ना त्याला आहे ना मेसेज पण नाही पाठवत फिफ्टी पर्सेंट डाटा संपल्याला बरं का. तर तो म्हणतो लय गुंडवतात ते लोक, निदान फिफ्टी पर्सेंट संपलाय असा मेसेज पाठवायला पाहिजे त्यांनी, डायरेक्ट नाईंटी पर्सेंटचा पाठवतात ना.
मग काय,
मग त्याच्यावर उपाय काय करायला पाहिजे? कस्टमर केअरला फोन कर ना मग. मला पहिल्यांदा फिफ्टी पर्सेंटचा पाठवत जा मेसेज, म्हणा मी कंटिन्यू वापरत राहतो. आता दहा पर्सेंट राहिले म्हणा, अजून पूर्ण दिवस जायचा आहे, कसा काढायचा म्हणा मी दिवस.
तो हॉटस्पॉट घेईन ना.
बघा माझ्या माझा डाटा घेतो बरं का हा, काय करायचं.
काय करायचं होतं गड्या, मी विसरलो, मला काहीतरी काम होतं.
तर चला घेऊया जेवण बनवून आता. का रे रोशन,
बनव बनव, मी नाही जेवणार, खाल्ले सकाळी.
भूक लागली का? का रे? रोशनने सकाळीच बारस सोडली, पोहे खाल्लेत त्यांनी मस्तपैकी, है ना.
हम्म.
आणि माझा आहे सोमवार, त्याच्यामुळे मी काय आत्ता जेवण वगैरे करणार नाही, मी डायरेक्ट संध्याकाळी जेवण करणार. काय की नाही, काय करायचं.
हम्म.
तर चला, तर इथं डाळ शिजून घेतलेली बघा मी, आणि गूळ पण घेतलेला आहे कापून. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, इकडं भात झालेला आहे. तर चला डाळ टाकते आता त्याच्यामध्ये. तर आता घेऊ गूळ टाकून. लगेच हा थांब, माझं हे चाललंय काम. आता रोशन असा डाटा मागत राहील. तर गूळ टाकल्यानंतर बघा असं झालेलं आहे. आता याला फार सुक्कं करून घेते. आणि इथं गुळवणीसाठी ना गूळ कापून घेतलाय. आणि हे आमटीसाठी पाणी बघा, डाळीचं पाणी. तर रोशनच्या पप्पांना पुरणपोळी खूप आवडते. म्हटलं मग आता बारस पण आहे, निमित्त पण आहे, आणि आपली बारस सोडायला पुरणपोळी पण होईल, म्हणून पुरणपोळीचा बेत केलेला आहे.
ही विलायची आणि सुंठची पावडर आहे. तर आता आहे ना याला बारीक गॅसवरच असं होऊन देते. घरची डाळ होती ना, लगेच असं हे झाली, शिजली ती, जास्त शिजली थोडीशी, त्याच्यामुळे काय नाही बारीक गॅसवर करून घ्यायला लागेल. तर पुरण एकदम घट्ट झाले, बघू शकता. आता हे पुरणाच्या चाळणीनेच त्याला वाटून घेते आणि इकडं खिचडी बनते माझी. तर अशा पद्धतीने पहा पुरणपोळी आपली बनलेली आहे. मस्त तूप लावून घेतलेली आहे आणि इथं कटाची आमटी बनवलेली आहे. मस्त तरी आलेली आहे तिला आणि टेस्टी पण झालेली आहे. काय हो, कशी काय झाली पुरणपोळी?
पुरणपोळी छान झाली.
छान झाली ना?
हम्म.
कसं वाटलं मग सरप्राईज कसं वाटलं?
मला वाटलंच होतं काहीतरी बनवशील म्हणून आज, पण म्हणलं सांगत नाही ना, सरप्राईज असतं नेहमी काही ना काही.
होय, आवडली ना पण?
हम्म, आवडली. दोन पोळ्या खाल्ल्या मी.
जेव्हा पोटभर. अजून पोळी लागली तर सांगा, यांना लय पोळ्या आवडतात है ना?
बस दोन, दोन भरपूर. हम्म, बऱ्याच दिवसा बऱ्याच दिवसांनी खाल्ल्या म्हणून छान.
पुरणपोळी पुरण कधी खाल्ली होती? पाडव्याच्या वेळेला खाल्ली होती.
लास्ट इयर सुट्टीमध्ये कधी पाडव्याला.
पाडव्याच्या वेळेलाच गावाला पाडव्याच्या वेळेस केल्या होत्या नाही का?
हम्म.
आपण गेलो होतो सकाळचं, आत्या बनवत होत्या.
हम्म.
तर साहेबांना लय पोळ्या आवडतात बरं का आमच्या.
हम्म.
आता परत एकदा करू काहीतरी, येईल ना सण नागपंचमी वगैरे तेव्हा करू. तो हाय तोपर्यंत तुम्ही हाय.
आता कधी जायच्या अगोदर आहे. साऊथची साऊथची मूवी बघायला पण छान वाटते. ॲक्शन, परत त्यामध्ये काय कहाणी जी असते ती.
भारी असतात हिंदी पिक्चरपेक्षा साऊथची भारी वाटते.
हम्म.
आणि आता पण बारा वाजले बरं का, एक वाजता पिक्चर संपतात बरोबर आहे की नाही?
हम्म, एक वाजेपर्यंत.
बारा वाजून पाच मिनटं झालेत आणि आता लागलेली जाहिरात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
उलट झालं.
लागला पिक्चर, चला बाय बाय, गुड नाईट.